काँग्रेसची सत्ता असताना देशात बॉम्बस्फोट व्हायचे, दहशतवादी गोळ्या झाडायचे, तेव्हा निर्दोष व्यक्ती मारले जात होते. त्यावेळी दिल्लीतील सरकार पाकिस्तानला लव्ह लेटर पाठवत होते, असं म्हणत पंतप्रधान narendra modi यांनी काँग्रेसवर जोरदार हल्ला केला आहे. rahul gandhi पंतप्रधान व्हावेत यासाठी पाकिस्तानमधील नेते प्रार्थना करीत आहेत, अशी टीकाही मोदींनी केली. पंतप्रधान narendra modi आज झारखंड दौऱ्यावर असून भाजप उमेदवाराच्या प्रचारार्थ त्यांनी पलामू येथील चियांकी विमानतळ मैदानावर जाहीर सभा घेतली. या सभेतून त्यांनी काँग्रेस पक्षावर जोरदार निशाणा साधला. उपस्थितांना संबोधित करताना मोदी म्हणाले की तुमच्या एका मताने 2014मध्ये काँग्रेसचे भ्रष्ट सरकार हटवले. त्यानंतर देशात भाजप एनडीएचे सरकार स्थापन झाले. 2014 नंतर देशातील परिस्थिती बदलली आहे. तुमच्या मताच्या ताकदीमुळे भारताची जगात ताकद वाढली आहे. पिढ्यानपिढ्या प्रलंबित असलेल्या राम मंदिराचा प्रश्न सुटला आहे. तब्बल 500 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत भव्य राम मंदिर बांधण्यात आलं आहे. एवढा मोठा संघर्ष जगात कुठेही झाला नाही. तुमच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री आणि पंतप्रधान म्हणून देशवासियांची सेवा केली. त्याला आता 25 वर्ष पूर्ण होत आहेत. या 25 वर्षात माझ्यावर एका पैशाचा घोटाळा झाल्याचा आरोप नाही. पद, प्रतिष्ठा, सुख, समृद्धी यापासून दूर राहूनही आजही मी तसाच आहे. माझा जन्म मौज मजेसाठी नाही तर मिशनसाठी झाला आहे. देशात जेव्हा काँग्रेसचे सरकार होते तेव्हा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढला होता. काँग्रेसच्या काळात देशात बॉम्बस्फोट व्हायचे, दहशतवादी गोळ्या झाडून अनेक निष्पाप लोकांना मारायचे. तेव्हा काँग्रेस सरकार पाकिस्तानला लव्ह लेटर पाठवत होते. जेवढे लव्ह लेटर पाठवले तेवढेच दहशतवादी भारतात घुसायचे. पण 2014 नंतर परिस्थिती बदलली आहे. हा नवा भारत असून घरात घुसून मारत आहे. सर्जिकल स्ट्राईकने पाकिस्तानला हादरवून टाकलं आहे. त्यामुळे आता भारताला कोणीतरी रोखावं असं म्हणत पाकिस्तान जगभर रडत फिरत आहे. मदतीसाठी इतर देशांकडे याचना करीत आहे. मोदींची सत्ता जावी ही पाकिस्तानची इच्छा असून rahul gandhi पंतप्रधान व्हावेत यासाठी पाकिस्तानमधील नेते प्रार्थना करीत आहे, असंही मोदींनी म्हटलं आहे.